नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी सांगितला दिल्लीतील तो किस्सा. उध्दव ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर काय झालं असतं? काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. देशाला हिंदुत्वाचे विचार देणारे एकमेव नेते बाळासाहेब ठाकरे होते. मात्र यांना खुर्चीचा मोह झाला आणि सगळं संपलं. ते मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना पक्ष फुटला नसता. तुम्ही सहकार्यांना नोकर समजायला लागले होते. मालक आणि नोकर बनवून पक्ष मोठा होत नाहीत, अशी खमखमीत टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर केली आहे. मुंबईतील पदाधिकारी बैठकीत एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की दिल्लीत राज्य प्रमुखांची बैठक घेतली तेव्हा उद्धव ठाकरे एका राज्य प्रमुखाला फोन केला आणि म्हणाले की मालक सोबत राहणार की नोकराबरोबर जाणार अशी तुम्ही तुलना केली. अशाने पक्ष कधीच वाढणार नाहीत. हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. शिवसेना बाळासाहेबांनी जीवापाड जपली, शिवसैनिकांना जपले, म्हणून आम्ही बाळासाहेबांचे आणि आनंद दिघे यांचे विचार जपले. राज्यात सर्वसामान्याच्या मनातले सरकार आणलं, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. तसंच आमच्या उठावानंतर झालेल्या राज्यभरातील ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर होता. त्यामुळे मोठ्या संख्येने लोक शिवसेनेत येत आहेत, मात्र तुमच्याकडून ते जात आहेत. त्याचे आत्मपरीक्षण करा. घटनाबाह्य किती बोलणार? मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला नाही आलो, पण या महाराष्ट्रातील जनतेच्या जीवनात सोन्याचा दिवस आणण्यासाठी मी जन्माला आलोय. महापराक्रमी महादजी शिंदे राष्ट्रीय गौरव पुरस्कार मला मिळाला. एका मराठी माणसाने दुसऱ्या मराठी माणसाचा सत्कार केला, पण मला शिव्या देताना त्यांनी महादजी शिंदे यांच्या वंशाचा अपमान केला, साहित्यिकांचा अपमान केला आणि त्यांच्यामुळे जे मुख्यमंत्री झाले त्यांचाही अपमान केला. गरज सरो वैद्य मरो अशी तुमची वागणूक आहे, असे सांगत एकनाथ शिंदेंनी ठाकरे गटाने शरद पवारांवर केलेल्या टीकाचा समाचार घेतला. दरम्यान महायुतीत तीन पक्ष काम करत आहेत, कोणतेही कोंडी वार नाहीत, असं विकास विरोधी काम करणाऱ्यांच्या विरोधात आमचं युद्ध आहे. अयोध्यात भव्य राम मंदिर आणि काश्मीरमधील कलम 370 हटवायची असं बाळासाहेबांचं स्वप्न होतं. ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी पूर्ण केलं. पण सकाळ संध्याकाळ त्यांनाही तुम्ही शिव्या देतात, उठता बसता तुम्ही शिव्या देतात. तुमची शिव्या सेना झाली का, असा टोला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव सेनेला लावला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.